नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रा प्रार्थना. तर स्वागत आहे आजच्या या खास व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मु देवीच्या मुखवट्यावर केलेले सुंदर, नाजूक आणि मनाला भावणारे स्टोन वर्क. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी बघितलं तुम्ही मुखवटा, माझ्याकडे पूर्ण प्लेन मुखवटा आहे हा. आणि मी ना खूप सारे म्हणजे मुखवटे बघितले, पण ना असे खूप महाग होते बाजारात, बाराशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे असे होते. तर मग मी आधीच ठरवलं होतं की कुठला मुखवटा आपल्याला कशा पद्धतीने तयार करता येईल. तर बघा, हे स्टोन वर्क मिळतात आपल्याला, लेस वगैरे मिळतात ना त्या दुकानामध्ये. तर मग मी असे रेडी स्टोन आणले होते आणि हे फक्त आपल्याला ग्लूनी स्टिक करायचे आहेत. तर छोटे जे आहेत ना ते मला साठ रुपयाला मिळाले होते पॅकेट, आणि मोठे जे आहेत ते मला चाळी सॉरी ऐंशी रुपयाला पॅकेट मिळालं होतं. असे मी ते स्टोन आणलेत. आणि हे जे सगळ्यात मोठे आहेत ना हे मला दहा रुपयाला एक मिळालं, म्हणजे चाळीस रुपयाला. तर तीनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत माझं काम झालं होतं. आणि एवढा महाग मुखवटा म्हणजे घेण्यापेक्षा म्हटलं चला आपण घरीच काहीतरी क्रिएटिव्हिटी करू, म्हणजे कसं छान वाटतं ते स्वतःच्या हाताने बनवलेलं कसं कधीही छान वाटतं. आता बघा, स्टोन लावण्यासाठी ना मी फिक्सिंग ग्लूचा वापर केला आहे. म्हणजे प्रत्येक स्टोन कसा जागेवर व्यवस्थित चिपकवता येतो तो आपल्याला. आणि मुकुटाजवळ स्टोन लावताना ना व्यवस्थित लावायचा, कारण कसं आहे हात वगैरे असं व्यवस्थित म्हणजे हाताला वगैरे न लागता व्यवस्थित टच करायचा. बघा अशा पद्धतीने मी जसं करते तसं, नाही तर कसं ते हाताला पण चिपकतो ना, मग हातांना पण थोडंसं हे होतं, त्यामुळे व्यवस्थित केअरफुली करायचं ते काम. आणि बघा आता मी ही जी लेस होती ना ही मी गणपतीच्या वेळेसच आणून ठेवली होती, डायमंड वर्कची लेस. ती एवढी व्हिडिओमध्ये दिसत नसेल तुम्हाला, ते मुखवटा गोल्डन असल्यामुळे, पण जेव्हा पूर्ण मुखवटा तयार होईल ना तेव्हा तुम्ही बघा मुखवट्याला किती सुंदर आणि छान असा लुक येतो. आणि मी डी आय वाय पण एक घरी बनवलं आहे, आपली रिंग असते ना लाकडी, त्या रिंगचं ते पण डी आय वाय बनवले. बऱ्याच मैत्रिणींची मला कमेंट होती की कसं बनवलं आहे सांगा म्हणून, कारण मी पूजेच्या वेळेस ना बॅकड्रॉप म्हणून मागच्या साईडला ठेवलं होतं, खूप जणांना आवडलं होतं. तर तो पण व्हिडिओ याच्यात आहे, तर व्हिडिओ पूर्ण तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता स्टेप बाय स्टेप बघा मी अशा पद्धतीने स्टोन वर्क करते ते बघा, आणि आपला मुखवट्याला किती सुंदर असं रूप येतं ते पण बघा तुम्ही. आता तुम्ही बघू शकता मी ना इथे सिल्वर नाही सॉरी गोल्डन आणि रेड ग्रीन कलर, ऑरेंज कलर अशा प्रकारचे काचेचे स्टोन वापरलेले ते. म्हणजे कसं ते स्टोन आहेत ना असे दिव्य प्रकाशात अतिशय सुंदर आणि चमकदार दिसतात. त्यामुळे देवीचा तेजस्वी भाव पण अधिक खुलून दिसतो. आणि जेव्हा आपण पूजा करतो ना तर पूजामध्ये अजून आपल्या चार चांद लागतात. त्यामुळे असं व्यवस्थित कलर चॉईस करायचे, असे डार्क कलर घ्यायचे, कारण मुखवटा गोल्डन आहे ना, त्यामुळे डार्क कलर घेतल्याने कसं ते उठून दिसतात. त्यामुळे मी मग ग्रीन, रेड, ब्ल्यू असे कलर सिलेक्ट केले होते. आणि बघा आता तुम्ही मुखवटा हळूहळू किती छान लुक येतो मुखवट्याला. जसं मी एक एक स्टोन लावते ना तसं तसं मुखवट्यामध्ये रूप एकदम म्हणजे देवीचा खुलून येते, खूप सुंदर दिसतं. असं तुम्ही आकर्षक पद्धतीने बनवू शकतात. तर तुमच्याकडे जर असेल मागच्या वर्षीचा एखादा मुखवटा वगैरे तर घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही हे सगळं बनवू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि तुमचा पण देवीचा मुखवटा असा सुंदर रीतीने छान पद्धतीने सजवण्याचा प्रयत्न करा.
आता बघा, ही एक ना वुडन रिंग आहे. आपण आरी वर्क वगैरे करतो ना ब्लाऊजला, साडीला वगैरे, त्याच्यासाठी यूज करतात. तर ही ना सेवन्टी फाय रुपीजला मला सगळ्यात मोठी साईज आणली आहे मी. तर बघा काय करायची, आता याचे दोन भाग होतात बघा. तर एक जो मधला भाग आहे ना त्याला आपल्याला कापड लावायचं आणि असं वरच्या साईडला असा एक स्क्रू दिलेला असतो, त्यानुसार आपण ते टाईट करू शकतो, लूज करू शकतो. तर बघा ही अशी रिंग, मधली जी रिंग असते ना ती रिंग घ्यायची आधी. आणि सगळ्यात आधी बघा असं कापड असेल तुमच्याकडे एखादं शायनिंग वगैरेचं किंवा साडीचं वगैरे, तसं कापड घ्यायचं. आता मी ह्या वेल्वेटचा रेड कलरचा कपडा घेतला आहे. तर तुम्ही बघितलं असेल पूजेमध्ये मी बॅक साईडला लावला होता, तो खूप छान दिसत होता. आणि त्याच्यावरती फक्त हिरव्या पानांची लायटिंग टाकली होती, दुसरं काहीच केलं नव्हतं. तरी पण पूजेला एकदम सुंदर असं हे मिळालं होतं, रूप मिळालं होतं, खूप छान दिसत होती पूजा. तर बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलं होतं तुम्ही कसं बनवलं ते मला दाखवा म्हणून. तर काही नाही, एकदम सोपं आहे बघा. अशा पद्धतीने काय करायचं, कापड ठेवायचं आणि ते वरतून असं फिक्स करायचं फक्त बस. आणि स्ट्रेट ओढून घ्यायचं, थोडंसं टाईट पकडायचं त्याला आणि असं वे एका साईडने व्यवस्थित असं बघा फिक्स करत जायचं आणि रिंग एकामध्ये एक अशी अडकवत जायची. बस झालं, काहीच करायची गरज नाही आहे. सुंदर असं डी आय वाय अगदी पाच मिनटातच आपण घरी रेडी करू शकतो. मी तर पूजेला बसायचा पाच मिनटं अगोदरच हे सगळं करते, कारण कसं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही कापड वगैरे चेंज करू शकतात. आता मागच्या वेळेस ना मी ब्ल्यू कलर लावला होता, आता ह्यावेळेस मी रेड कलर लावला होता आणि ब्ल्यूपेक्षा रेड खूप उठून दिसत होता. तर बघा किती सुंदर दिसते आहे ना. बघा काहीच करायची गरज नाही. आता फक्त याच्यावर तुमच्याकडे लाईटिंग वगैरे असेल ना ती लावून म्हणजे लावायची बस. तर बघा अशा पद्धतीने मी डी आय वाय बनवलं आहे आणि देवीच्या मुखवट्याला पण सुंदर असं स्टोन वर्क केलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आरोग्याची काळजी घ्या.